One two one six three Mumbai L T T M G R Chennai Central Semi Fast Express. Travel distance आहे one thousand two hundred sixty one kilometre. Travel time आहे twenty one hour thirty minutes. Total halts आहे twenty three station. Average speed आहे fifty nine kilometre per hour. Maximum permissible speed आहे one thirty kilometre per hour. Train type आहे super fast express. Rake zone आहे सेंट्रल रेल्वे. रेक टाईप आहे एल एच बी रेक आणि टोटल रेक आहे ट्वेंटी थ्री कोचेस. तर ह्याचं कोच पोझिशन आहे A C one tier one, A C two tier one, A C three tier six, sleeper class eight, general class four आणि पॅन्ट्री कार वन. तर एल टी टीवरून निघाल्यानंतर पुण्याला दहा वाजून पाच मिनिटांनी ही पोचते. एल टी टीनंतर ठाणा, ठाण्यानंतर कल्याण, कल्याणनंतर कर्जत, कर्जतनंतर पुणा. पुण्याला येते ती दहा वाजून पाच मिनिटांनी, म्हणजे एल टी टी ते व पुण्यापर्यंत वन सेवन्टी फाय किलोमीटर ती एवढं डिस्टन्स घेते. पुण्याला फाय मिनिट्स होल्ड आहे त्याचा. तर आता आपण सोलापूरमध्ये एंटर करत आहोत. त्याचं मी रेट सांगेल ना तिकीटचं, तर स्लीपर क्लास आहे five nine zero, third tier आहे वन फाय फोर झिरो आणि सेकंड टायरचं आहे टू टू डबल झिरो. तर आपण तिकीट जी काढली आहे ती आहे थर्ड टायरची वन फाय फोर झिरो. आता ही सोलापूरमध्ये एंटर करत आहे. सोलापूरमध्ये हिचं टायमिंग आहे दोनचा, पण जर लेट झाला तर अर्धा पाऊण तास लेट होतोच. तर आता आपण सोलापूरमध्ये एंटर केलेला आहे आणि आता ह्याच्यानंतर आपण आम्ही आता झोपणार आहोत आणि सकाळी गुंतकाल स्टेशन येईल, जो नाश्त्यासाठी खूप फेमस आहे. हे मी अभ्यास आधी केलेला होता, म्हणजे यूट्यूबला बघून बघूनच अभ्यास केलेला होता. तर ह्याच्यानंतर एंटर मारणार आहे आंध्र प्रदेशमध्ये गुंतकाल जंक्शनला. तर चला, good night, take care, sweet dream, सकाळी भेटूया. हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. एंटर केलेला आहे आपण आंध्र प्रदेशमध्ये. आता येत आहे गुंतकाल जंक्शन, जिथे आहे सगळ्यात बेस्ट मेंदूवडा, डोसा, सांबार, चटणी, इडली सगळं काही इथे मिळणार आहे. आणि गुंतकाल स्टेशनमध्ये यायचं टायमिंग आहे या ट्रेनचा आठ वाजून दहा मिनिटाचा. एल टी टीवरून गुंतकाल स्टेशनचा डिस्टन्स आहे एट हंड्रेड फॉर्टी किलोमीटरचा आणि इथे थांबणार आहे पाच मिनिटासाठी. तर आपण इथे खायला घेऊया. तर मी आता कोणाला उतरवणार नाही, मला व्हिडिओ बनवायचा असतो ना, म्हणून मी उतरते आणि थोडंफार शॉर्ट्स असे घेणार आणि मग मुलांनाही खायला पाण्याची बॉटल वगैरे घेऊन मग चढेल. तर असे इथे स्टॉल असतात छोटे छोटे, ज्याला हवे ना ते इथे नाश्ता नक्की करा, खूप छान नाश्ता मिळतो. मी फर्स्ट टाईमच ट्राय करणार आहे, कारण मी पण बऱ्याच जणांची यूट्यूब जसे बघितलेत ना तसंच मी घेतलेलं आहे. तर इथे तुम्हाला डोसा हवे डोसा, ओनियन उत्तप्पा किंवा असं वेगवेगळ्या व्हरायटीजही मिळतील. तर इथून आता पुढे आपण जाणार आहोत, कडप्पा स्टेशन आपल्याला लागणार आहे. तर गुंतकाल स्टेशननंतर एरगुंटा आणि त्यानंतर कडप्पा आणि कडप्पानंतर रेणुगुंटा असे स्टॉप आहेत ह्याचे. माझ्या लाँग व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला डिटेल्स कळतीलच, पण मी म्हटलं थोडे थोडे थोडेसे ना कट करून हे व्हिडिओ मी बनवलेले आहेत, जसं जमेल तसं. तर तर ॲव्हरेज स्पीड आता वन थर्टीचा दाखवतो आहे ट्रेनचा. तर बाय. व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.